लहानपणापासून लक्ष्मीकांत बेर्डे ही व्यक्तीच आकर्षक होती. आमच्या समाजात सुद्धा आम्ही दोघे आलो की त्याच्याकडे लोक गर्दी, तेव्हापासून तो स्टार होता. नमस्कार, मी Purushottam Berde. मुक्काम पोस्ट आडगाव हे माझं नवीन नाटक आलंय. ऍक्च्युली गेल्या महिन्यात शुभारंभ झाला जानेवारीमध्ये आणि आता जवळजवळ आज त्याचा 15वा प्रयोग आहे. आम्ही ज्या पद्धतीने हे नाटक केलं ती एक वेगळीच पद्धत आहे. पूर्ण नवीन मुलं ह्याच्यामध्ये आपल्याला काम करताना दिसतील. जवळजवळ 20-25 तरुण कलावंतांचा ताफा आहे आणि ही सगळी प्रशिक्षित मुलं आहेत. व्यावसायिक रंगभूमीवर खरी पद्धत आहे की सेलिब्रिटी घेऊन ज्यांच्या नावाला बुकिंग आहे, ज्यांच्या नावाला वलय आहे, जे सिरियलमध्ये चमकलेत, सिनेमात चमकलेत, अशा लोकांना घेऊन जनरली नाटक करण्याची प्रथा आहे. म्हणजे 99% नाटकं तशीच येतात, कारण ती रिस्क कमी असते त्याच्यामध्ये. पण ही जी सेलिब्रिटी लोक सगळे आहेत हे केव्हा तरी त्यांनी पदार्पण केलेलंच असतं ना, तेव्हा रसिकांनी त्यांना ओळखलेलं असतं आणि कालांतराने ते सेलिब्रिटी झालेले आहेत. हे नाटक एवढ्याचसाठी केलेलं आहे की हा एक वेगळा रिव्ह्यू नावाचा प्रकार आहे आणि प्रदीप आडगावकर यांच्या आत्मनिवेदनावर आधारित हे नाटक आहे. अशा पद्धतीचे रिव्ह्यू किंवा हे नाटक करताना इथे लेखक काही स्वातंत्र्य घेतो. एक सूत्र असतं त्याच्यामध्ये आणि त्या सूत्राला धरून वेगवेगळ्या प्रसंगातून नाटक पुढे जातं, मांडलं जातं, खेळलं जातं. ह्या नाटकामध्ये संगीत आहे, नृत्य आहे, किस्से आहेत, गोष्टी आहेत, परंपरा आहे, रूढी आहेत आणि त्यांचं महत्व आहे आणि त्या कसं संपत चाललेलं आहे सगळं. एका छोट्याशा खेडेगावात लहानपण काढलेला, बालपण काढलेल्या एका तरुणाची तो अगदी पुढे मोठ्या हुद्द्यावर नोकरी करून रिटायर होईपर्यंतची गोष्ट आहे. त्याला सगळं आठवणी त्याच्या आहेत आणि ही एक रिप्रेझेंटेटिव्ह अशी गोष्ट आहे. म्हणजे ही गोष्ट, हे नाटक बघताना प्रत्येकाला कुठेतरी आपल्या गावी, आपल्या ओरिजिनल, जरी तो मुंबईतला असला, कुठच्याही शहरातला असला तरी त्याचं जे विश्व आहे त्या विश्वाला कुठेतरी रिकलेक्ट करणारं हे नाटक आहे. प्रत्येक जण आपल्या बालपणातून तरुणपणात प्रवेश करतो, तरुणपणातून प्रौढत्वाकडे जातो आणि पुढे वृद्धत्वाकडे जातो. ही सगळी ज्या गोष्टी आहेत त्या नुसतंच वय वाढत नाही, तर त्याच्याबरोबर आठवणी दाटून येतात, त्याच्याबरोबर अनेक गोष्टी मनात घर करून राहतात. ती सगळी घरं पार पाडणारं हे नाटक आहे. हे नाटक पुढे जाताना मग सगळ्या ह्या गोष्टी येतात, त्याच्यामध्ये सांस्कृतिक वातावरण येतं आणि ही सगळी करत असताना एक प्रयोग करून बघण्यात आला की कशा पद्धतीने हे नाटक एका आत्मनिवेदनातून ते एका एकपात्री नाटकातून 25 पात्रांचं, अनेक 50 भूमिकांचं एक नाटक उभं करणं, याच्यासाठी त्या व्यक्तीला बरोबर घेऊन, त्याच्या आठवणी बरोबर घेऊन रिहर्सलमध्ये प्रयोग करूनच हे नाटक उभं राहण्याची शक्यता होती आणि ते तसं झालं. म्हणून हे वेगळं आहे. आपल्याकडे मराठी रसिकांना 15 प्रयोग झाले तरी अजून त्यांचं लक्ष गेलेलं नाही आहे ह्या नाटकाकडे. त्याचं कारण सगळ्यांना स्टार नाटकं बघायची सवय आहे. त्याच्यामध्ये अमुक एक भूमिका, कारण त्यांना त्यांनी अगोदरच्या नाटकात पाहिलेलं आहे, त्यांना प्रूव्ह केलेलं आहे. पण ह्या नाटकाचं वैशिष्ट्य आहे की हे बघता क्षणी या सर्व कलावंतांच्या प्रेमात रसिक पडतायत. यात गाणारी मुलं आहेत, नाचणारी मुलं आहेत, भूमिका करणारी मुलं आहेत, उत्तम अभिनेते आहेत. हे सगळे भविष्य काळातले सेलिब्रिटी आहेत. म्हणजे आज आपण म्हणू शकतो की मी यांचं अगोदरच्या काळातलं नाटक पाहिलं. जसं उदाहरणार्थ टुरटूर या नाटकामध्ये अगदी नवीन होते आणि त्यावेळेला आम्ही जी स्ट्रगल केली तीच आता आम्ही करतोय या नाटकातून. जाऊबाई जोरात मध्ये पण बऱ्याच लोकांना इंट्रोड्यूस करण्यात आलं. मंगलगाणी दंगलगाणीमधून आम्ही नवीन लोक मी इंट्रोड्यूस केले. ह्या सगळ्या गोष्टी मला करायची, मुंबईमधून नवीन लोक इंट्रोड्यूस केले. तर कालांतराने रसिक ह्या नाटकांकडे वळतात, पण तोपर्यंत जे कसरत आहे ती तुटपुंज्या रसिकांना बरोबर घेऊनच आम्ही करत असतो. आणि ते जे 20, 25, 40, 100, आता हळूहळू आकडा वाढत चाललेला आहे. सगळेच्या सगळे प्रेक्षक येऊन आम्हाला आतमध्ये येऊन भेटतात, फोटो काढतात, कौतुक करतात. नाटक संपल्यानंतर जवळजवळ अर्धा तास, पाऊण तास स्टेजवर मंडळी रेंगाळत असतात आणि कोणाकोणाशी बोलत असतात, तुम्ही कोण, कुठचे. ही खरं नाटक प्रेक्षक नाटक संपल्यानंतर पूर्ण घरी जातो, कारण त्यांना सेलिब्रिटी माहिती असतात, कोण कुठून आले, कुठच्या सिरियल मधून आले, नाटकातून आले, सगळं त्यांची हिस्ट्री माहिती असते. इथे बघून ते एकदम असं म्हणजे काहीतरी सापडल्यासारखं रसिकांच्या चेहऱ्यावर जे दिसतं ना, तो खरा आनंद ह्या नाटकातून आम्हाला नाटक संपल्यावर मिळतं. म्हणजे 3 तासाचं, 2 तासाचं नाटक आणि पुढे 1 तास थिएटरमधून बाहेर पडायला लागणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ही खूप विरळ गोष्ट आहे. आजकाल नाटक संपलं की थोड्या सह्या बिया काढून, फोटो बिटो काढून लोक निघून जातात. तसं होत नाही. तर तुम्ही जर येऊन बघितलात तर प्रेक्षक रेंगाळतात, प्रत्येक छोट्या छोट्या कलावंत याच्यातल्या भूमिकातल्या कलावंताशी बोलून गप्पा मारून मग ते घरी जातात. ही खरी या नाटकाची स्ट्रेंथ आहे आणि लवकरात लवकर ह्याला रसिकांचा आश्रय मिळाला पाहिजे. नाटक काय आहे, कसं आहे हे बघितल्याशिवाय सांगण्याची मजा नाही आहे. ही कशी अशी गोष्ट सांगितली आणि ती बघून आलात तुम्ही, गोष्ट आहे याला नाटक, त्याशिवाय आम्ही नाटक म्हणणारच नाही. प्रदीप आडगावकर हे एक महाराष्ट्रातले ख्यातनाम शेतकरी आहेत, अनुभवी शेतकरी आहेत, शिवाय त्यांचं शिक्षण म्हणजे ते एका फार्मास्युटिकल कंपनीचे CEO होते आणि तिथून त्यांचा आंतरराष्ट्रीय प्रवास जो झाला आणि तो जगभरात फिरून सुद्धा त्यांची नाळ खेडेगावात गुंतलेली आहे, तिथल्या शेतीत, तिथल्या गुरांमध्ये, तिथल्या गुराढोरांमध्ये, बैलांमध्ये, तिथल्या मित्रांमध्ये. आणि हे सगळं कथन हे आपल्याला ऑलवेज कुठेतरी एक नॉस्टॅल्जिक फील देतं, पुनर्प्रत्ययाचा आनंद देतं. म्हणजे मोठमोठे शास्त्रज्ञ सुद्धा जेव्हा आपलं परत बालपण बघतात तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सापडतात. अगदी अमिताभ बच्चन सुद्धा जेव्हा अलाहाबादला जात असतील तेव्हा त्यांना काय वाटत असेल, धर्मेंद्रजी जेव्हा पंजाबमध्ये जात असतील तेव्हा त्यांना काय वाटत असेल, ते सगळं फिलिंग ह्या नाटकामध्ये आपल्याला नाटक बघताना येतं. अटल बिहारी वाजपेयी पर्यंत याच्यामध्ये दखल घेतलेली आहे की माणसं कशी या देशामध्ये रुळली, या देशासाठी काय काय त्यांनी केलं. हा सगळा एक कलात्मक प्रवास या नाटकाचा, संगीतमय प्रवास असा या नाटकातून ह्या सगळ्या नवीन कला आणि नवीन ही प्रशिक्षित मुलं म्हणजे काय, युनिव्हर्सिटी ऑफ मुंबईचे जे थिएटर विभाग आहे तिथे शिक्षण घेतलेले MA झालेली मुलं आहेत, लोककला विभागातून MA झालेले आहेत, पुण्याच्या ललित कला केंद्रामधून प्रशिक्षित मुलं आहेत, प्रायोगिक रंगभूमीवरचे आहेत, हौशी रंगभूमीवरचे आहेत आणि ह्या सगळ्यांना व्यावसायिक रंगभूमीवर आज कुठेतरी वाव मिळतोय. नुसतंच मुलांना शिकवणं, त्यांचं वर्कशॉप करणं आणि हे करणं ह्या गोष्टीचा उहापोह न करता त्यांना घेऊन प्रत्यक्ष नाटकाचा अनुभव लोकांना त्यांच्या टॅलेंटचा देणं हा एक भाग आहे, तो ह्या नाटकामधून पुढे येतोय. आणि मग त्याच्या लवकरच आम्ही रौप्य महोत्सव, शतक महोत्सवाकडे जाणारच आहोत. मराठी रसिकांवर माझा पूर्ण विश्वास आहे, त्यांना नवीन आवडतं, तेच ते जुनं बघून त्यांना कंटाळा येतो आणि हे नवीन आहे हे जरा त्यांच्यापर्यंत पोचायला वेळ लागेल आणि ज्या क्षणी त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचेल की हे काहीतरी नवीन आहे, वेगळं आहे, तेव्हा ह्या नाटकाला हळूहळू गर्दी व्हायला सुरुवात होईल, याचा मला पूर्ण आत्मविश्वास आहे.
माझी मनुका ही काळी पिवळी माझी मनुका. सिद्दीक भाई, तुम बोल रहे हो दो सीटा आ रहे, तुम बोल रहे हो बाघेरे के पटेल आ रहे, तुम बोल रहे हो हमका आ रहा है, ढमका आ रहा है, एक लेता दो लेता, जल्दी जाने का है बापू.
हाँ, हाँ। बिल्कुल फिक्र मत करो, गाड़ी फुल है, निकलेंगे.
मी basically J J Institute of Applied Art म्हणजे जे सर जजी उपयोजित कला महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे, तिथून मी कमर्शियल आर्टचं शिक्षण घेतलेलं आहे. त्यामुळे आमचा एक दृष्टिकोन आहे, मुळात वडिलोपार्जित पण आहे, आम्ही व्यापारी, एका व्यापाऱ्याचा मुलगा आहे मी. त्यामुळे जसं उस्ताद अल्लारा खानची पुढची पिढी किंवा आधीची पिढी हे तबल्यामध्ये आले, तसं आमच्या रक्तातून व्यवसाय वाहतोय. उपयोजित कला जे विकायला पाहिजे ते आम्ही नेटाने विकतो, त्याचा एक पॅकेज बनवतो, त्याचा एक हे. त्यामुळे ती जे जे मधून जी मला कला उपयोजित कला मी शिकलो ती अप्लाइड आर्ट मी सतत अप्लाय करत असतो. म्हणजे नाव कसं असायला पाहिजे, नाव हे पॉझिटिव्ह असायला पाहिजे, त्याच्यातून लोक, व्यावसायिक नाटक आहे म्हणून लोकांनी येऊन ती गर्दी केली पाहिजे, बघितलं पाहिजे, त्यांच्यासाठी ते नाटक केलेलं आहे. त्यामुळे ते नाव ही आयडेंटिटी आहे त्या वस्तूची, त्या नाटक, त्यामुळे ते तशा पद्धतीने खेचणार आहोत. मी कधीही आता जाऊबाई जोरात हे नाव हे ऑटोमॅटिकली स्त्रियांना आकर्षक करणार आहे. म्हणजे अगदी हळदी कुंकूच नाव ठेवलं पाहिजे स्त्रियांच्या नाटकाचं असं नाहीये. एक कुठेतरी आकर्षित करणार जे आहे त्याचा एक अंडर करंट त्याच्यामध्ये दिसतो. टूर टूर मध्ये आपण म्हणतो ना की काय सारखी टूर टूर लावलेस तू, ते पण आहे आणि प्रवास प्रवास पण आहे त्याच्यामध्ये. मुंबई मुंबई हे मुंबईचं प्रतिनिधित्व करणारं नाटक आहे. मंगलगाणी दंगलगाणी हे अगदी आयत्या वेळेला, त्याचं नाव आधी पसायदान ते कसायदान होतं त्या वाद्यवृंदाचं, ते एका रात्रीत बदललं. मंगलगाणी दंगलगाणी केल्यानंतर लोकांना लगेच अपील झालं, अरे हे काहीतरी एक छान आणि मग नंतर गोंधळ असं काहीतरी आहे. तर ही नावं ठेवण्याची जी पद्धत आहे ही ऍडव्हर्टायझिंग मधून आलेली आहे. आणि कुठचीही 3 तासाचा सिनेमा करण्यापेक्षा 30 सेकंदामध्ये जाहिरात करून त्याचा पटकथा लिहून ते प्रॉडक्ट सेल करण्याची ही जी कला आहे ती ह्या सगळ्या 3 तास गोष्ट सांगत बसण्यापेक्षा नावामधून ते कळलं पाहिजे. हे मग मी स्वतः, मला वासूची सासू हे नाव, मी माझं नाटक नव्हतं ते, पण दिलीप जाधव जेव्हा नाटक करत होते तेव्हा सासू मेलीच पाहिजे असं त्या नाटकाचं नाव होतं. तेव्हा मी त्यांना म्हटलं की हे निगेटिव्ह नाव वाटतं, सासू मेलीच पाहिजे तर महिला जरी किती सासूवर विनोद करत असलं तरी ती आईच्या जागी आहे, तिला मारून टाकू नका नाटकामध्ये, नाटकात असेल पण नावामध्ये नको. म्हणून वासूची सासू हे नाव मी त्यांना दिलं. झपाटा नाव असं सोडलं की आघाती शब्द आहेत. झपाटा म्हटल्यानंतर ध झ हे सगळे आघाती शब्द आहेत, भ, त्यामुळे त्या शब्द नाटकात येईल तेव्हा तुम्हाला तो आघात आपल्याला ऐकायला, फोनेटिक व्हॅल्यू ज्याला म्हणतो, शाब्दिक स्टडी आहे त्याच्यामध्ये, तर ते सगळं यायला पाहिजे. निगेटिव्ह नाव असू नये, त्यामुळे ऑटोमॅटिकली नकारात्मक दृष्टिकोन जागा होतो माणसाचा आणि मग जाऊ दे बघूया. अगदी म्हणजे राख वगैरे सारखे सिनेमे आमिर खानच्या सुपरस्टार असताना पडले, मला तसं वाटतं. त्यामुळे नावं ठेवताना जितकी पॉझिटिव्ह असतील, अगदी श्रीखंड नाव ठेवून तुम्ही एखादं गोड प्रॉडक्ट विकलं तर ते <laughs> मला असं वाटतं ऍडव्हर्टायझिंग मधलं ते सूत्र आहे की गोंडपाटावर तुम्ही जर दागिने विकलेत, सोनं विकलात तर ते सोनं असून सुद्धा खपणार नाही, पण सोन्याच्या थाळीत शेण विकलं तरी ते खपतं. ही जी जाहिरातीची संकल्पना आहे ती सतत कुठेतरी डोकावत असते काम करताना, आणि म्हणून मी त्या दृष्टीने काम करत.
अरे गटशेती म्हणजे सगळे शेतकरी एकत्र येतील आपले जे पारंपरिक पिकं आहेत तेच आपल्याला डेव्हलप करायचे आहे. आपल्याला खर्च कमी करायचा आहे. त्या शेतीची तपासणी करायची आहे, बियाणांची निवड करायची आहे, लागवडीच्या पद्धती, पूर्वतयारी, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्याच्याकरता आपल्याकरता फार मोठमोठे लोक जे गटशेतीला मदत करणार आहेत, डॉक्टर.
आम्ही लहानपणापासून एकत्र खूप काम केलं. म्हणजे आमच्या समाजामध्ये आम्ही बतावण्या साजरी करायचो. मी ढोलकी वाजवायचा आणि तो सोंगाड्या करायचा. आम्ही भाऊ बेर्डे नावाची एक संस्था आम्ही दोघांनी चालवली. आम्ही दोघेच होतो त्याच्यामध्ये. आणि रमेश पवारांची एकांकिका किंवा मी काहीतरी लिहायचो, मग आम्ही ते सादर करायचो. अशा सगळ्या गोष्टी आम्ही असे उद्योग बरेच केले. नंतर मग या मंडळी सादर करूया नावाची आम्ही एक प्रायोगिक संस्था आमची होती, त्याच्यात लक्ष्मीकांतला मी घेऊन गेलो. मग तो साहित्य संघामध्ये, तो कॉलेज, भवन्स कॉलेज, मी जे जे असं करत तो एकांकिका स्पर्धांमधून गाजत राहिला पुढे. आणि खरं म्हणजे मला स्वतः त्याच्याबद्दल खूप अट्रॅक्शन होतं. लहानपणापासून लक्ष्मीकांत बेर्डे ही व्यक्तीच आकर्षक होती. आमच्या समाजात सुद्धा आम्ही दोघे आलो की त्याच्याकडे लोक गर्दी, तेव्हापासून तो स्टार होता. म्हणजे सगळे लोक त्याला अट्रॅक्ट करायचे, म्हणजे तो अट्रॅक्ट करायचा, सगळ्यांना आकर्षित करायचा. आणि त्याचं बोलणं, त्याचं हे, तो जसा तसा जरी प्रेझेंट केला असताना तरी सुद्धा तो गाजला असता, हे मला माहिती होतं तेव्हा. त्यामुळे आम्ही ज्या काही गोष्टी करायचो त्या तो ऍक्टर आणि मी डिरेक्टर अशा आम्ही अनेक गोष्टी केल्या. म्हणून टुरटूर नाटक हे त्याचं पहिलं नाटक नाही आहे, हे त्याच्या आधी तो व्यावसायिक रंगभूमीवर आणि लक्ष्मीकांत बेर्डे म्हणून एस्टॅब्लिश झालं होतं. छुमंतर नाटक आलं होतं कला वैभवचं. पण मला नेहमी वाटायचं की अजून त्याला एक्सपोजर मिळाला तर तो काहीतरी होईल. आणि ते टूरटूर मध्ये ते पॅकेज आलं, मग त्याचं नृत्य आलं, त्याचं डायलॉग डिलिव्हरी आली, त्याचं ड्रायव्हर म्हणून कॅरेक्टर आलं. आणि लक्ष्मीकांत म्हणून त्याला जेव्हा, आणि विजय कदम, हे दोघेही माझ्या खूप जवळचे होते. खंडोबाच्या लगीनमध्ये विजय कदम होता. त्या दोघांना घेऊन मी जेव्हा नाटक लिहिलं त्याच्यामुळे असं एक दिग्दर्शक म्हणून सुविहितपणा आला त्याला आणि ते क्लिक झालं. तर अशा त्याच्यानंतर मग बऱ्याच वर्ष आम्ही मग 4 सिनेमे केले लक्ष्मीकांत बरोबर. त्याच्यामध्ये तो मला सिनियर, नाटकामध्ये व्यावसायिक रंगभूमीवर तो मला सिनियर, सिनेमामध्ये मला तो सिनियर होता. त्यामुळे मी जे जे प्रोजेक्ट केली, व्यावसायिक नाटक पहिलं टूरटूर जेव्हा होतं तेव्हा मी त्याला त्याचा सल्ला घेऊनच सगळे गोष्टी प्रोडक्शन प्लॅनिंग करत होतो की आता काय करायला पाहिजे. मग त्याने दिलीप जाधव मला सुचवला, तो आजपर्यंत माझ्याबरोबर आहे दिलीप जाधव. लक्ष्मीकांतने त्यावेळेला मला सुचवलं की मॅनेजमेंटला तू दिलीप जाधवला घे. सिनेमे जेव्हा केले, 4 सिनेमे मी केले त्याच्याबरोबर, तेव्हा मला असं वाटतं की लक्ष्मीकांतला सोलो, म्हणजे त्याला एकट्याला हिरो नायकांच्या भूमिका माझ्या सिनेमामध्ये मी दिल्या. बाकी अनेक वेळा तो कॉम्बिनेशन मध्ये होता, कधी अशोक सराफ लक्ष्मीकांत बेर्डे, कधी महेश कोठारे लक्ष्मीकांत बेर्डे, कधी सचिन पिळगावकर लक्ष्मीकांत बेर्डे. पण त्या काळामध्ये त्याला एकट्याला घेऊन बरेच सिनेमे माझ्याकडून झाले, कारण मला त्याची सगळ्या त्याच्याबरोबर काय करायला पाहिजे हे मला बऱ्यापैकी अवगत होतं आणि ते माझ्या सिनेमातून दिसायला लागलं. त्यामुळे आमची रिलेशन ही तशी होती. म्हणजे आम्ही सख्खे भाऊ नाही आहोत. अनेकांना सांगून सुद्धा ते परत परत तेच येतं सगळं की भाऊ आहोत. आम्ही आडनाव बंधू आहोत, आम्ही लांबचे चुलत भाऊ आहोत, पण लहानपणापासून आमचं एकत्र फॅमिली कनेक्शन म्हणा किंवा शाळा एक, व्यासपीठ एक, रंगकर्मी म्हणून आम्ही एकत्र काम केलं, चित्रकर्मी म्हणून आपण एकत्र काम केलं. म्हणजे सख्या भावांच्या पुढचं हे नातं म्हणायला पाहिजे. कित्येक सख्या भाऊ पुढे एकमेकांचं तोंड बघत नाही, पण आमच्या बाबतीत तसं काय झालं नाही, आम्ही तोंड बघितल्याशिवाय राहूच शकलो नाही. तर ही रक्ताची नाती खरी किती टिकतील ह्याच्यापेक्षा हे नातं जे आहे ना हे जास्त टिकाऊ आहे आणि ते मला अभिमानाने सांगावंसं वाटतं.
चांदीचे पात्र घेऊन ग, चांदीचे पात्र घेऊन, केला लाल रंग चंदनान ग, केला लाल रंग चंदनान. नक्षीची घेऊन पिचकारी, नक्षीची घेऊन पिचकारी, उडवी रंग रंग रंग, उडवी रंग रंग रंग.
ही एक पद्धत आहे. आमच्या काळात काय होतं, अरे तुमच्या काळात कोणी बघितलंय, तुम्हीच बघितलं फक्त. सगळ्या काळामध्ये तुम्ही नीट निरीक्षण केलं तर सगळं चांगलं असतं, तुम्ही बघत नाही जाऊन. जे एस्टॅब्लिश लोक आहेत ना ते बघतच ना काय चालू आहे. मी सगळे नाटकं बघतो, सगळे सिनेमे बघतो, भारतीय मातीतले, महाराष्ट्रातले, भले मी परदेशी फेस्टिवल वगैरे फार बघत नसेन, पण मी इथे काय घडतं ते मी बघतो. आपल्याकडे द्रोणाचार्य खूप आहेत, पण ते द्रोणाचार्य अर्जुन काय करतो हे बघायला येतच नाहीत. अरे अर्जुन कसा बाण मारतो, तुम्ही शिकवल्याप्रमाणे मारतोय का, त्याने बरोबर काय केलंय का, लढाई त्याची बरोबर चालली का? नुसते वर्कशॉप घेऊन असं होत नाही ना. तुम्ही मुलं काय करताय त्यांना नीट दिलं पाहिजे, आज काय चालू आहे. अतिशय नवीन नवीन जे टॅलेंट आलेले आहेत सिनेमामध्ये, नाटकामध्ये, किती वेगवेगळ्या पद्धतीचे नाटकं चालू आहेत, फॉर्म बदलतायत नाटकाचे, नवीन नवीन फॉर्म येत आहेत. मी स्वतः अजून स्वतःला फ्रेश ठेवून ह्या सगळ्या गोष्टी बघत मी वेगवेगळ्या काहीतरी करायचा प्रयत्न करतो सिनेमामध्ये, नाटकामध्ये. आपण आपल्याकडे आमच्या काळातले सिनेमे, अरे आत्ताच्या काळातले बघा, म्हणून ते सिनेमे 2 दिवसाच्या वर चालत नाहीत, जातच नाहीत आपले लोक थिएटरमध्ये. नाटकाला या ना, आता नवीन ते जे मगाशी जे म्हटलं ना, स्टार असेल तर आम्ही नाटकाला जाणार. अरे नवीन लोक काय करतात येऊन बघा ना, व्यावसायिक रंगभूमीवर आले ना, तिकीट 500 रुपये तिकीट लावलं, नवीन लोक म्हणून आम्ही 100 रुपयात नाही दाखवत नाटक, आमच्या नाटकाचं तिकीट 500 रुपये आहे आणि नवीन लोकांना घेऊन आम्ही, कारण त्या दर्जाचं नाटक आम्ही केलेलं आहे. येऊन बघा, आमच्या काळात तुमच्या काळात कशाला करत बसलेलं आहे, येऊन बघा ना तुम्ही काय नाटकं चाललेत, काय नवीन तुम्हाला नाटक बघायची हौस आहे ना. म्हटलं मराठी, दोन मराठी माणसं चंद्रावर भेटली तरी सुद्धा पहिल्यांदा नाटकाचा विषय काढतील की सध्या इथे कुठचं नाटक चालू आहे, जाऊन बघूया. तर इतकी आवड असलेले लोक कशासाठी थांबताय तुम्ही?
चार लोकांनी तुम्हाला सांगण्यापेक्षा एक छानपैकी आजच्या दिवशी नाटक आहे, जाऊन बघा. मी बघतो, मी असं नाही का मी म्हणजे मी माझं एक सवय होती, दर शुक्रवारी मी एक cinema first day first show बघायचो. याचं कारण का, तर त्या सिनेमाची आपली धारणा तयार झाली पाहिजे, मला काय ते सिनेमाबद्दल वाटतं ते मला कळलं पाहिजे. आणि मग तो अंदाज बरोबर निघाला की मलाच आनंद व्हायचा. म्हणजे बंटी और बबली मी असा पाहिला होता, मुन्नाभाई MBBS, तेव्हा तो बघता क्षणी बाहेर येता क्षणी मी म्हटलं होतं हे सिनेमे हिट आहेत, ते झाले. पण आपला एक अंदाज खरा ठरतो. काही वेळेला कंटाळा येतो, मग ते गप्प बसायचं, सांगायचं नाही बाबा बघू नका, लोक ठरवतील काय ते. तर अशा पद्धतीने आजचा काळ मागचा काळ नाही आहे. आजही चांगले चांगली नाटकं, चांगले चांगले सिनेमे येतात, प्रेक्षकांनी ते जाऊन बघितले पाहिजेत. उगाचच कोणाच्या तरी एस्टॅब्लिश लोक जरा थकलेले असतात, कंटाळलेले असतात, त्यांची नावं कुठे घेतली जात नाहीत, म्हणून ते नवीन लोकांना कदाचित हे करत नसतील. मग आमच्या काळात आणि आम्ही जे त्याच्यानंतर अमुक एक 4-5 नावं सोडली तर पुढे नवीन नाटककारांचं नावच घेत नाहीत. आजचे घ्या ना, आजच्या नाटककारांची पण नावं घ्या, आजच्या सिनेमावाल्यांची नावं घ्या, आजच्या लेखकांना प्रोत्साहन द्या, दिग्दर्शकांना प्रोत्साहन द्या. 4 दिग्दर्शक आणि 4 नाटककार याच्या पलीकडे तुम्ही जातच नाही. जा ना, बघा नवीन लोक काय करतात ते, आणि मग तुमच्या लक्षात येईल की खूप वेगळं आणि खूप चांगलं काम चाललेलं आहे. सर्व रसिकांना विनंती करतो की मुक्काम पोस्ट आडगाव हे नाटक अवश्य बघायला या, तुमचं पूर्ण समाधान होईल आणि 25 प्रयोग झाल्यानंतर परत तुम्हाला ते बघावंसं वाटेल, इतकी गॅरंटी या नाटकामध्ये मधून मी तुम्हाला देतो. आणि मी सर्व सर्व रसिकांना विनंती करतो की Theatreholic हे जे चॅनल आहे सबस्क्राईब करा, ते बघा आणि तिथून खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्याला ह्या चॅनल मधून पाहायला मिळतील याची मला खात्री आहे. धन्यवाद.